श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 10 सप्टेंबर बुधवारी पितृपक्ष संकष्ट चतुर्थी आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विघ्नरात संकष्टी चतुर्थी या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी उपवास करणे, गणपती बाप्पाची पूजा करणे आणि दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. संकष्टी चतुर्थी हे गणपती बाप्पाला समर्पित हा दिवस आहे आणि पितृपक्ष हे आपल्या पितरांना समर्पित असते. आणि यंदा या दोन महत्त्वाच्या तिथी एकत्र आल्यामुळे गणपती बाप्पाच्या पूजनामुळे आपल्या पितरांना देखील विशेष लाभ मिळतो असे म्हटले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, म्हणून ह्या पितृपक्षाच्या काळामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यामुळे जीवनात येणाऱ्या अडीअडचणी, अडथळे हे दूर होतात. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही पितृपक्षामध्ये येते तेव्हा गणपती बाप्पाच्या कृपेने ही सर्व शुभ कार्य आहेत ती निर्विघ्नपणे पार पडत असतात. म्हणजे या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपण आपल्या पितरांसाठी श्राद्धविधी, पिंडदान, तर्पणविधी करत असतो. असे पितरांची सेवा करत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारचं विघ्न आपल्या सेवेमध्ये येत नाही गणपती बाप्पाच्या पूजनामुळे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्यामुळे आपल्या पितरांना शांती आणि मुक्तता मिळते आणि आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी असल्यामुळे या दिवसात काही सेवा आणि उपाय केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थी आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जरी आपण उपवास नाही केला तरी देखील चालणार आहे, परंतु सकाळीच आपल्याला घरामध्ये एका झाडाचे पान घेऊन यायचे आहे. याच्यामुळे तुमचे शत्रू जे आहेत ते तुमच्यासमोर लोटांगण घालतील. कितीही कठीणातील कठीण तुमची इच्छा ही गणपती बाप्पा लवकरात लवकर पूर्ण करतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य तुमचे नष्ट होईल. तर असे कोणत्या झाडाचे पान आपल्याला घरी आणायचे आहे, त्या पानामध्ये आपल्याला कोणता उपाय करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती या व्हिडिओच्या द्वारे मिळेल. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून मी यापुढे जेव्हा केव्हा व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा त्याचे प्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही असे माहितीपूर्ण एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर लगेचच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका.
पितृपक्षामध्ये संकष्टी चतुर्थी आलेली आहे. त्याचबरोबर योगायोगाने ही संकष्टी चतुर्थी बुधवारी आलेली आहे. आता बुधवार हा दिवस गणपती बाप्पाचा असतो. गणपती बाप्पाला समर्पित असा हा दिवस आहे आणि बुधवारच्या दिवशी चतुर्थी आल्यामुळे या संकष्टी चतुर्थीचे महत्त्व अधिकाधिक दुप्पट प्रमाणामध्ये वाढलेले आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश हे स्वतः गणपती बाप्पा हे आपल्या भक्तांना कृपा आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व हे हजारो लाखो पटीने सक्रिय असते. त्यामुळे आपण ह्या कालामध्ये जे काही उपाय सेवा करतो त्या उपायाचे, त्या सेवेचे फळ आपल्याला शीघ्र मिळत असते. शीघ्र त्याचं फळ आपल्याला आपल्या पदरात पडत असते. तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या बुधवारी दुपारी 12 वाजायच्या आतच करायचा आहे. दुपारी 12 वाजायच्या आतच तुम्हाला ह्या झाडाचे पान तुमच्या घरी घेऊन यायचे आहे. जर तुमच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये हे झाड असेल तर त्या ठिकाणाहून तुम्हाला ह्या झाडाचे पान आपल्या घरामध्ये दुपारी 12 वाजायच्या आतच आणायचे आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला सकाळी 12च्या आत हा उपाय करणे शक्य नाही त्यांनी दुपारी 12 ते 3 हा वेळ सोडून द्यायचा आहे, स्किप करायचा आहे आणि नंतर 3च्या नंतर ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, आपण मनुष्यरूपी जीवन जगत आहोत, तर आपण हे जीवन जगत असताना अगदी प्रत्येक व्यक्तीला, तुम्हाला मला अगदी प्रत्येकांच्या काही ना काहीतरी इच्छा ह्या असतात. प्रत्येकाला वाटतं माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, माझी ती इच्छा पूर्ण व्हावी. त्याचबरोबर आपण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी अगदी दिवस रात्र मेहनत करतो, परिश्रम करतो, परंतु मेहनत करून परिश्रम करून देखील आपली इच्छा पूर्ण होत नाही. आपल्याला आपल्या मनासारखा त्याचा मोबदला मिळत नाही. त्याचबरोबर एखाद्या वेळेस आपलं जे काम आपण हाती घेतलेलं आहे ते अगदी पूर्णत्वास जातं, म्हणजे अगदी 99% आपलं काम पूर्ण सक्सेस होतं, परंतु काही ना काही अडचण येते, काहीतरी कारणास्तव अगदी 1% कारणामुळे देखील आपलं ते काम पूर्ण झालेले असते ते देखील पूर्ण न झाल्याच्या टप्प्यावरती येऊन पोहोचते. म्हणजे आपल्या हाताशी तोंडाशी आलेला घास हा कोणीतरी आपल्या हातातून हिसकावून घेतं असं आपल्याबरोबर घडते. अचानक असं कारण काहीतरी आपल्यासमोर येतं आणि आपलं ते काम अपूर्ण राहत असतं. आणि म्हणून आपण आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला 100% यश मिळण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये पैसे टिकत नसतील, आर्थिक अडचणी वारंवार येत असतात, आजारपणामुळे वायफळ पैसा आपला खर्च होत जातो, त्याचबरोबर शत्रुबाधा असते, वास्तुदोष असतो, ग्रहदोष असतो, त्याच्यामुळे देखील आपल्या आयुष्यामध्ये भयंकर असे आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागतात. त्याचबरोबर आपल्या अवतीभवती, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या शेजारी पाजाऱ्यांमध्ये देखील अशा काही जळाऊ व्यक्ती, अशा काही जळाऊ प्रवृत्तीच्या व्यक्ती असतात ज्याच्यामुळे आपलं आयुष्य हे पूर्णपणे खालावून जाते. म्हणजे आपल्यासमोर जी व्यक्ती असते ती आपल्यासमोर तोंडावरती अगदी छान गोडगोड बोलत असते, परंतु आपली प्रगती पाहून त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याविषयी जळकटपणा, जळाऊपणा येतो आणि त्याच्यामुळे त्यांची जी जळाऊ प्रवृत्ती असते त्याच्यामुळे नजरबाधा त्यांची जी असते ती आपल्याला लागते, आपल्या कुटुंबाला, आपल्या घरातील व्यक्तींना लागते, आपल्या घरावरती लागते आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्या वाईट नजरदोषामुळे देखील आपल्या घरामधलं वातावरण सर्व काही आहे ते पूर्ण बिघडून जातं. आपल्या घरातलं हसत खेळत वातावरण अगदी दारिद्र्य गरिबीमध्ये येतं, आपल्या घरात नैराश्य येतं. किंवा मग तुमच्या आयुष्यामध्ये असा एखादा गुप्त शत्रू आहे, तो तुम्हाला माहीत नाही तो कुठला गुप्त शत्रू आहे, त्याच्यामुळे देखील तुम्ही खूप परेशान झालेला आहात. त्या शत्रूमुळे देखील आपल्या आयुष्यामध्ये भयंकर असे अडचणी येत आहे. तर असा कोणताही शत्रू असेल तर तो हा उपाय केल्यामुळे तुमच्यासमोर अगदी लोटांगण घालेल. तो शत्रू जो आहे तो तुमच्यासमोर अगदी नष्ट होऊन जाईल. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी दूर होतील. आणि हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. तुम्ही सकाळी तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि एक दुर्वा त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करून घ्यायची आहे. स्वच्छ कपडे घालून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर छान असं आपलं देवघरातील देवांची ज्या प्रकारे तुम्ही नित्यपूजा करता त्या प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्या देवघरातील गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती आपल्याला अगोदर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर परत शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे देवघरामध्ये फोटो आहे तर गणपती बाप्पाच्या फोटोला स्वच्छ कापडाने पुसून काढायचं आहे. त्याच्यानंतर गणपतीच्या मूर्तीला, फोटोला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पाला दुर्वा आणि लाल रंगाचे फूल, जास्वंद किंवा गुलाब तुम्ही त्यांना अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे सकारात्मक करायचं आहे, आनंदी करायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला गूळ आणि खोबऱ्याचा किंवा मग उकडीचे मोदक किंवा मग माव्याचे मोदक ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्या शास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेले आहे की अनेक असे झाडे झुडपं आहेत की त्या झाडांमध्ये अगदी देवी देवता हे वास करत असतात आणि त्या झाडांमध्ये दैवी शक्ती असते. जेव्हा आपण अशा विशेष तिथीवरती ह्या झाडांच्या पानांचं, झाडांची आपण जेव्हा पूजा उपाय करत असतो तेव्हा त्या झाडांची दैवीय शक्तीचा अनुभव आपल्याला त्यावेळेस होतो. आणि म्हणून असेच एक दैवीय शक्ती असलेले जे पान आहे तर ते म्हणजे तमालपत्र. आपण त्याला तेजपत्ता, तेजपान असे देखील म्हणतो. आणि हे तेजपान, तमालपत्र आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील जेवण बनवताना वापरत असतो. ह्या तमालपत्राच्या झाडामध्ये देखील एक दैवीय शक्ती आहे. हे सूर्य आणि ऊर्जा याचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच धार्मिक विधीमध्ये त्याचबरोबर मॅनिफेस्टेशनमध्ये या तमालपत्राचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणामध्ये केला जातो आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तमालपत्र लागणार आहे. तमालपत्र आपल्याला जेव्हा आपण बाहेरून घेऊन येणार आहोत तेव्हा ते तमालपत्र छान चांगल्या व्यवस्थित अवस्थेत असावं. तुटलेलं वगैरे किंवा त्याला त्या तमालपत्राला कुठेतरी होल वगैरे असेल असं तमालपत्र घ्यायचं नाही. अखंड छान आपल्याला तमालपत्र घ्यायचं आहे. जर तमालपत्र तुमच्या घरामध्ये असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. फक्त तमालपत्र हे चांगले असावे, तुटलेले फाटलेले तमालपत्र नसावे. याच्यानंतर आपल्याला थोडेसे कुंकू एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक दुसऱ्या तमालपत्राची एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने आपल्याला आपण जे तमालपत्र घेतलेले आहे त्या तमालपत्रावरती तुमची जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे. तमालपत्राचा जो वरचा भाग असतो अगदी गुळगुळीत, त्या भागावरती आपल्याला तुमची इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आता तुमची जी काही इच्छा आहे ती त्या तमालपत्रावर लिहायचं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला जर एखादी गाडी खरेदी करायची आहे तर तुमची ही इच्छा आहे तर तुम्ही तमालपत्रावरती लिहायचे आहे, मी गाडी खरेदी केलेली आहे. किंवा मग तुम्ही तुमच्या मुलासाठी जर ही इच्छा लिहायची असेल की तुमच्या मुलाने अभ्यास करावा तर तुम्हाला असं लिहायचं आहे, माझा मुलगा छान अभ्यास करत आहे. अशा प्रकारे आपल्याला जी काही आपली इच्छा आहे ती अगदी प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची आहे. म्हणजे ती इच्छा आपली पूर्ण झालेली आहे अशा प्रकारात आपल्याला लिहायची आहे. आपली इच्छा त्या तमालपत्रावर लिहून झाल्याच्या नंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि ती वाटी आपल्याला गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची आहे. त्या तांदूळामध्ये थोडेसे हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला 7 दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना त्रिदल किंवा 5 दल असलेलं दुर्वा आपल्याला घ्यायचं आहे. 7 दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत. 7 दुर्वांची एक जुडी तयार करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्या तांदळावर आपण जी इच्छा लिहिलेली तमालपत्र आहे ते तमालपत्र ठेवायचे आहे आणि 7 दुर्वांची जुडी त्या तमालपत्रावर ठेवून त्याच्यासोबतच आपल्याला एक काळी मिरी देखील आपल्याला ठेवायची आहे. काळी मिरी ही सर्वांच्या घरामध्ये असते, ज्यांच्याकडे नाही त्यांनी उद्याच्या दिवशी बाहेरून बाजारातून खरेदी करून आणावी आणि एक काळी मिरीचा दाना, एक काळी मिरी आपल्याला त्या पत्रावरती ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पा आणि आपण जी वाटी तांदळाची ठेवलेली आहे ज्याच्यावरती तमालपत्र आहे त्यांना आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे, उदबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यांच्यासमोर म्हणजे गणपती बाप्पाच्या समोर आपल्याला आसन घालून बसायचे आहे. आणि आपण नंतर एक वेळेस आपल्याला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ज्यांना पठण करणे शक्य नाही त्यांनी अथर्व शीर्ष यूट्यूबवरती लावून ऐकावे. त्याचबरोबर एक वेळेस आपल्याला श्री गणेश स्तोत्रम म्हणायचे आहे किंवा ऐकायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचं नामस्मरण जप आपल्याला करायचा आहे.
आणि त्याच्यानंतर आपले दोन्ही हात जोडून गणपती बाप्पाला आपण जी तमालपत्रावरती आपली इच्छा सांगितलेली आहे, लिहिलेली आहे, ती गणपती बाप्पांच्या समोर व्यक्त करायची. आपली आपली इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पाला अगदी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला दिवसभर ती तांदळाची वाटी गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची आहे. नंतर संध्याकाळी 7 वाजता दिवे लागणीच्या वेळेस आपण गणपती बाप्पासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जी वाटी आपण ठेवलेली आहे त्या वाटीमधलं तमालपत्र आणि काळी मिरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. दुर्वा त्या ठिकाणीच ठेवायची आहे आणि ते तमालपत्र काळी मिरी आपण जो तुपाचा दिवा लावलेला आहे त्या दिव्यावर आपल्याला जाळायची आहे. आणि त्याच्यानंतर तमालपत्र जाळून झाल्यानंतर तमालपत्राची जी राख राहणार आहे ती राख आपण आपल्या हातात घ्यायची आहे आणि बाहेर दरवाजाच्या बाहेर आपल्याला 3 वेळा ती राख अशी फुंकर मारायची आहे. 3 वेळा फुंकर मारून ती राख आपल्या घराच्या बाहेर फुंकून द्यायची आहे, फेकून द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या बुधवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. अगदी अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे, करून बघा. अतिशय सात्विक असा हा उपाय आहे. तुम्हाला नक्कीच या उपायाचा अनुभव येईल. गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावरती नक्की होईल आणि तुमची जी काही इच्छा आहे ती देखील लवकरात लवकर पूर्ण देखील होईल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, उपयुक्त वाटली का ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.